हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, मी आलेली बंगल्यामध्ये आणि बंगल्यामध्ये प्रियूला आणि आस्तूला खेळायला आणलेलं मी. तर दोघेजण छान खेळत आहेत. आस्तू बघा किती लाड घालते प्रियूजवळ आणि त्या दोघांचं छान जमतं आहे. मध्ये मध्ये परत भांडणही करतात, मध्ये मध्ये छानही खेळतात, असं चालू असतं त्यांचं. आस्तूला जास्त असं आवडलेलं पकडलेलं अजिबात आवडत नाही, तिला असं लांब खेळायला लागतं. अशी मस्ती चालली आहे दोघांची. आणि बंगल्यातून आता आम्ही आलेलो आहेत घरी आणि घरी माझ्या मामी आल्यात, माझ्या चुलत्या वगैरे आलेल्या आहेत. इकडे बघा, ही माझी चुलती आहे, मोठी चुलती, ही छोटी चुलती, ही माझ्या मैत्रिणीची मम्मी आहे आणि माझ्या मम्मीची देखील मैत्रीण आहे. तर हे सर्वजण आलेले आहेत आणि आमच्या अशाच गप्पा गोष्टी चालल्यात. हाय करत होते सर्वजणी. आणि इकडं रेणू आहे, आस्तू आहे आणि मम्मीचं राजमा तोडायचं काम चाललं आहे, जो आम्ही त्या दिवशी शेतातून तोडून आणलेला, ज्याचा मी ब्लॉग देखील केला. तर मम्मीचं चालू आहे राजमा तोडायचं काम. आणि मामींना म्हटलं एक छान असा अभंग बोला. मामींचे पण खूप अभंग पाठ आहेत आणि आवाज देखील त्यांचा छान आहे. तर त्यांना म्हटलं आता तुम्ही आल्यातच तर एक छानसा अभंग बोला. तर मामी अभंग शोधतायत आणि वातावरण एकदम छान असं पावसाचं झालं आहे. तर मामींचा अभंग नक्की ऐका आणि मला कमेंट्स करून सांगा ते अभंग कसं बोलल्यात.
संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळूनी जाय, वासनेचे बीज जळूनी जाय, वासनेचे बीज जळूनी जाय, वासनेचे बीज जळूनी जाय. मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी. सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे. मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी. कंठी प्रेम दाटे नयनी निरलोटे, कंठी प्रेम दाटे नयनी निरलोटे, हृदयी प्रगटे राम रूप, हृदयी प्रगटे राम रूप। मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी। तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे। परी उपदिष्ट पूर्व पुण्य, परी उपदिष्ट पूर्व पुण्य। मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी। सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे। मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी, उपजे आवडी।
मस्त म्हटलं हो, छान म्हटलं। <laughs> तर मामीने खूप छान असा अभंग आता आपल्यासमोर सादर केला. खरंच खूप मोठा असा अभंग होता तो आणि खूप छान प्रकारे त्या बोललेल्या आहेत. तर नक्की कमेंट्स करून सांगा त्या कसं बोलल्यात. आणि आता संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 8:30 आणि मी आलेले आहे पुढे अण्णाच्या घरामध्ये. आणि इकडे गणू आहे, रेणू, मी आणि प्रियू आणि आस्तू आणि हे दोघेजण छान डान्स करतायत. गाणी लावलेत त्याच्यावर त्यांचा छान डान्स चालला आहे. तर मी आवाज वगैरे घेतला नाही, कारण आवाज वगैरे जास्त गाण्यांचा वगैरे आवाज असेल तर कॉपीराईट वगैरे असं येतं. तर मी काही आवाज वगैरे त्याच्यामध्ये ॲड केलेला नाही आहे. फक्त आपला एक व्हिडिओ तुमच्या पुढे फक्त दाखवते. तर त्या दोघांची मस्ती चाललेली आहे आणि आता आम्ही जेवायला जाणार आहोत आणि 2 दिवसांनी मी लगेचच नारायणगावला जायला निघणार आहे. तर जायचा देखील ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रियूला आणि आस्तूचं छान दोघांचं जमतंय, दोघेजण छान खेळत आहेत आणि आस्तूला देखील प्रियूची खूप आठवण येईल. तर तिला बोलते चल 4-5 दिवस आमच्याकडे. तर बघूयात आता काय होते, नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेलच. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. तर नक्की शेवटपर्यंत आपले सर्व व्हिडिओ बघत जा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी जास्तीत जास्त लाईक कमेंट्स करा. आणि आपले हे डेली रुटीनचे ब्लॉग देखील असतात, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी डेली ब्लॉग पण बनवते, डेली रुटीन वगैरे घरातल्या प्रत्येक गोष्टीवर पण देखील आपले ब्लॉग असतात. तर तुम्हाला हे असे आपले ब्लॉग कसे वाटतात तर खरंच मला कमेंट्स करून नक्की सांगा.